नमस्कार, मी ओमकार पेंडसे आणि आपण पाहत आहात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad today Marathi. संघर्ष, सेवा आणि राजकारणाचा वारसा, श्री अनिल सानप यांच्या कार्याचा वेध. खोपोली शहराच्या सामाजिक व राजकीय पटलावर स्वबळावर आपला ठसा उमटवत एक झुंजार ओळख प्रस्थापित केलेले व्यक्तिमत्व म्हणजे श्री अनिल पुंडलिक सानप. येत्या दोन ऑक्टोबर रोजी ते वयाची सत्तेचाळीस वर्षे पूर्ण करून अठ्ठेचाळीसाव्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांच्या आजवरच्या प्रवासाचा वेध घेताना एका कार्यकर्त्याचा संघर्ष आणि समाजाप्रती असलेली त्याची निष्ठा प्रकर्षाने जाणवते. सध्या अनिल सानप यांचे नाव राजकीय वर्तुळात चर्चेत आहे, कारण आगामी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत ते पूर्ण ताकदीने उतरण्याचा मानस वारंवार व्यक्त करत आहेत. राजकीय वारसा आणि संघर्षाची गाथा. सानप यांना बालपणापासूनच राजकीय वारसा लाभला आहे. त्यांचे वडील पुंडलिक सानप हे त्या काळातील निष्ठावंत व ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. शिवसेना नेते प्रकाश खोपकर, किसन शेलार यांसारख्या पहिल्या फळीतील नेत्यांसोबत त्यांनी खांद्याला खांदा लावून पक्षाचे कार्य केले. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या निवडणुकीत त्यांचा निसटता पराभव झाला होता, तर दोन हजार अकराच्या निवडणुकीत त्यांच्या मातोश्री विमल पुंडलिक सानप यांनी ओबीसी प्रवर्गातून उमेदवार म्हणून उभे राहून कोणताही खर्च न करता तब्बल नऊशे बहात्तर मते मिळवली होती. असा राजकीय वारसा असूनही अनिल सानप यांचे बालपण अतिशय सामान्य परिस्थितीत गेले. वडील झेनिथ स्टील पाईपमध्ये कामगार होते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कंपनीला टाळे लागल्यानंतर सतरा वर्षांच्या अनिल यांना आयुष्याच्या एका मोठ्या संघर्षाला सामोरे जावे लागले. रोजगार काय करावा हा प्रश्न समोर असताना त्यांनी शेती उत्तम करता यावी म्हणून ॲग्रिकल्चर डिप्लोमा निवडला. पण त्यांच्या मनातील अन्याय, भ्रष्टाचार आणि जातीयवादाविरुद्धची चीड त्यांना शांत बसू देत नव्हती. पत्रकारिता आणि सामाजिक कार्याचा जन्म. याच झुंजार वृत्तीतून आणि सत्याच्या तळागाळापर्यंत जाण्याच्या त्यांच्या स्वभावातून त्यांच्यातील एका पत्रकाराचा जन्म झाला. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच त्यांनी साप्ताहिक आझाद रायगड वृत्तपत्राची सुरुवात केली. या वृत्तपत्राद्वारे त्यांनी समाजातील समस्यांना वाचा फोडली, खोपोलीतील अनेक भ्रष्टाचारांना उघडकीस आणले आणि प्रबोधनात्मक लेखन केले. नोकरीत मन न रमल्याने म्हसळा येथील तलाठी पदाची नोकरी सोडून ते पुन्हा खोपोलीच्या समाजकारणाकडे वळले. त्यांनी खालापूर बेरोजगार संघटनेचे नेतृत्व करून हजारो स्थानिक बेरोजगार युवकांना स्थानिक कारखान्यांमध्ये मस्को कंपनी, वडसिला, कोपरान, भूषण स्टील रोजगार मिळवून दिला. बिकट परिस्थितीतून जाणाऱ्या युवकांना आधार देण्याचे हे त्यांचे कार्य आजही अविरत सुरू आहे. निष्ठा आणि विचारधारा. लहानपणापासून राष्ट्रसेवा दलाशी निगडीत असल्यामुळे त्यांच्यात समाजभावना जागृत झाली. पुढे बामसेफ संघटनेसोबत काम करताना ते पूर्णपणे शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या प्रवाहात आले आणि त्यानंतर त्यांनी पूर्णपणे स्वतःला समाजासाठी वाहून घेतले. अनेक सामाजिक लढे दिले. दोन हजार सहाच्या नगराध्यक्ष पदाच्या पोटनिवडणुकीत अपक्ष म्हणून त्यांनी चांगली झुंज दिली होती, तर दोन हजार सोळाच्या नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असूनही पक्षाच्या अंतर्गत राजकारणामुळे त्यांना पराभव पत्करावा लागला. पक्षाचा पुरेसा पाठिंबा न मिळाल्याने व ऐनवेळी झालेल्या डावपेचांमुळे काही मतांनी त्यांचा पराभव झाला. ही सल आजही कार्यकर्त्यांच्या मनात आहे. नव्या इनिंगची तयारी.
दोन हजार सोळाच्या पराभवानंतरही त्यांचे समाजकार्य क्षणभरही थांबले नाही. ज्या मतदारांनी त्यांना साथ दिली, त्यांचा आदर राखून त्यांनी शहरात व प्रभागात स्वतःला झोकून देऊन काम सुरू ठेवले आहे. येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी त्यांनी पूर्णपणे कंबर कसली आहे. विजय होणे अथवा पराभव पत्करणे हे गणित माझे नाही, पण स्वतःचे अस्तित्व टिकवायचे असेल तर मला लढावेच लागेल, या विचारधारेचे ते आहेत. खोपोलीच्या राजकारणाला नवी दिशा देण्याची क्षमता त्यांच्यात आहे. एका सामान्य कामगाराचा मुलगा ते सक्रिय सामाजिक कार्यकर्ता आणि आता नगर परिषदेच्या राजकारणातील महत्त्वाचे दावेदार असा त्यांचा प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. आगामी निवडणुकीत ते नगराध्यक्ष पदासाठी लढतील की नगरसेवक पदासाठी हे अद्याप गुलदस्त्यात असले तरी अनिल सानप यांचे निवडणुकीत उतरणे हे खोपोलीच्या राजकारणाला निश्चितच एक नवी कलाटणी देणार आहे.